नमस्कार. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची धडक कारवाई. असलोद येथील किराणा दुकानातून 1.5 लाखांचा विमल गुटखा जप्त. नंदुरबार जिल्ह्यात सध्या अवैध व्यावसायिकांवर धाडसत्र सुरू असून अवैध व्यावसायिकांवर संक्रांत आली की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनाकडून धडाकेबाज कारवायांना सुरुवात झाली असून शहादा तालुक्यातील असलोद येथील किराणा दुकानातून सुमारे 1.5 लाख रुपये किमतीचा विमल पान मसाला गुटखा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग नंदुरबार यांनी जप्त केला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, असलोद येथील गुरुकृपा किराणा दुकानात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल पान मसाला गुटखा विक्री होत असल्याची माहिती पोलीस प्रशासनाला मिळाली होती. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदर दुकानावरती पाळत ठेवून दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास धडक कारवाई केली. या कारवाईत सुमारे 1,52,920 रुपयांचा विमल पान मसाला गुटखा मिळून आला आहे. विमल पान मसाला गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने किराणा दुकानात साठवून ठेवल्याने गोपालसिंग मंगलसिंग राजपूत, वय वर्ष 32, राहणार सेला, राजस्थान याच्या विरोधात शहादा पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्या मार्गदर्शनाने विकास कापुरे, पुरुषोत्तम सोनार, विजय ढिवरे यांच्या पथकाने केली आहे. K10 News network, Shahada.